कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे द्रौपदीची संपूर्णता, राधेची अपूर्णता. कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे कुंतीचा विश्वास, सव्यसाचीचा श्वास. कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे कंस कलियाचा संहार, गोवर्धन पेलणारा तारणहार. कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे युधिष्ठिराचा धर्म, जरासंधाचे जयद्रथाचे कर्म. कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे कर्णाचा प्रयास, दुर्योधनाचा निव्वळ कयास. कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे अभिमन्यूच्या पराक्रमाची गाथा, अश्वत्थाम्याच्या जखमेची दंतकथा. कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे मीरेची भक्ती, सुदाम्याची शक्ती. कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे यमुनेचं वादळ, गोकुळातला सावळा गोंधळ. कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे देवकीचे अस्त्र शस्त्र, यशोदेचे अत्र तत्र सर्वत्र. कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे ओठांवर बासरी, रणभूमीवर चक्रधारी. कृष्ण म्हणजे कृष्ण म्हणजे काळाच्या पटलावरचा किस्सा, अखंड ब्रह्मांड ज्याचा हिस्सा, तो कृष्ण म्हणजे. कृष्ण म्हणजे जंगलामध्ये एक एकटी चिता, मनामनामध्ये तरंगणारी गीता. कृष्ण म्हणजे. सागर पोद्दार लिखित कृष्ण म्हणजे ही कविता आज आपण बघितली. धन्यवाद.